भारतीय संस्कृतीत वडीलधाऱ्यांच्या Paya Padne ही परंपरा आहे. पण आयुष्यात काही व्यक्ती अशा असतात ज्यांच्या पाया पडल्याने तुमच्या आयुष्यात नकारात्मक परिणाम होऊ शकतात. धार्मिक ग्रंथ, शास्त्र आणि तत्वज्ञान यामध्ये अशा लोकांच्या Paya Padne टाळावे असे सांगितले आहे. कसयाः शीलसंपन्नाः साधवो धर्मचारिण्यः तेषां चरणसेवायां मोक्षमार्गो विधीयते. धार्मिक आणि सद्गुणी व्यक्तींच्या पाया पडल्यानेच खरा आशीर्वाद मिळतो. तर मित्रांनो, ही 4 प्रकारची लोक ज्यांच्या पाया कधीच पडू नये. 1. अन्याय करणारे किंवा अधर्मी व्यक्ती. संदर्भ आहे Bhagavad Gita मधला दैवासुर समद्वीप भाग योग. उदाहरणार्थ कंस, रावण, दुःशासन, ज्यांचे जीवन पाप, अन्याय आणि अधर्माने भरलेले आहे, अशा लोकांच्या पाया पडल्यास त्यांची नकारात्मक ऊर्जा तुमच्या जीवनावर परिणाम करू शकते. जे भ्रष्टाचार करतात, लाचखोरी करतात, समाजाला हानी पोहोचवतात, त्यांच्या पाया पडल्याने त्यांच्या कर्माचे परिणाम तुमच्यावरही लागू होऊ शकतात. Bhagavad Gita मध्ये श्रीकृष्ण सांगतात की अधर्मी लोकांच्या संगतीने आपणही अधर्माच्या मार्गावर जाऊ शकतो. दुसरं, सतत दुःखी आणि नकारात्मक विचार करणारे लोक. संदर्भ आहे Chanakya Niti अध्याय 6. अशी व्यक्ती जी कायम तक्रार करत राहते. जीवनात सतत नकारात्मक विचार करणारे लोक स्वतः दुःखी असतात आणि त्यांची नकारात्मक ऊर्जा इतरांवरही परिणाम करते. असे लोक नेहमी इतरांवर दोष टाकतात, स्वतःला दुर्बल समजतात आणि दुसऱ्यांनाही प्रेरणा देऊ शकत नाही. अशा व्यक्तींच्या पाया पडल्यास त्यांची निराशा तुमच्यातही संचारू लागते. चाणक्य म्हणतात, नकारात्मक लोकांसोबत राहिल्यास तुमच्या विचारांवरही नकारात्मक परिणाम होतो. तिसरं, वाईट सवयी असणारे लोक, दारू, सिगारेट, व्यसनाधीनता असलेले असे लोक जे व्यसनाच्या आहारी गेले आहेत, त्यांच्या पाया पडल्यास त्यांच्या वाईट सवयींचा परिणाम तुमच्यावरही होऊ शकतो. मनुस्मृतीमध्ये स्पष्ट सांगितले आहे की जे मनुष्य व्यसनाच्या आहारी गेला आहे तो स्वतःचे आणि इतरांचे नुकसान करीतो. व्यसनाधीन लोकांसोबत राहिल्यास त्यांच्या नकारात्मक ऊर्जा आणि कर्माचा परिणाम आपल्या जीवनावरही होतो. व्यसनाचा संग म्हणजे विनाशाची सुरुवात. 4. मतलबी आणि Swarthi Lok.
जे फक्त स्वार्थासाठी इतरांचा उपयोग करतात. असे लोक फक्त स्वतःच्या फायद्यासाठी इतरांचा उपयोग करतात आणि गरज संपल्यावर त्यांना फेकून देतात. यांच्या पाया पडल्याने त्यांचा स्वार्थीपणा तुमच्या जीवनातही प्रभाव टाकू शकतो. हितोपदेशात सांगितले आहे, स्वार्थी माणूस कधीच खरा मित्र किंवा मार्गदर्शक होत नाही. ज्यांचा स्वभावच स्वार्थी आहे त्यांच्याशी अधिक जवळीक ठेवू नये. तर मग कोणाच्या पाया पडायला हवे? गुरुजन, संत, आई वडील आणि सद्गुणी लोकांच्या पाया पडल्याने आयुष्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यांचे आशीर्वाद आपल्याला यश आणि आनंदाकडे नेऊ शकतात.